मंडळी बघा, इथे समोर दिसत असेल महादेवाचं नंदी पाहू शकतात तुम्ही. आपल्या गावातील मित्रांनो महादेवाचं नंदी आलंय बघा दर्शन करण्यासाठी आपले ग्रामदेवताचा. इथे समोर पाहू शकता विठ्ठल आहे याचं नाव आणि अविनाश पाटील आणि त्यांचे बाबा सुद्धा आलेले आहेत बघा इथेची. आणि इकडे मित्रांनो सर्जा आहे, सर्जा पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, मोनिश पाटील यांचा आज मित्रांनो दर्शन करण्यासाठी आलेला आहे. मोनिश पाटील, दोन शब्द सांग आज.
नाही, आज आमची वाघेश्वर देवाची जत्रा आहे. यावर्षी पहिल्यांदा वाघेश्वर.
मंडळी बघा, इथून आता देवळामधून दर्शन करून आता गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेले आहेत बघा.
विठ्ठल विठ्ठल.
आणि मित्रांनो इथे समोर आपले दिसत असतील आपले संतोष दादा पाटील दादा सुद्धा आलेले आहेत आज देवाचे दर्शन करण्यासाठी. आणि समोरच त्यांच्या फॅमिलीमधला दोन महादेवाचे नंदी पाहू शकतात, विठ्ठल आणि सर्जा आहे. आज इथे मित्रांनो यात्रेच्या निमित्त आपल्या ग्रामदेवताचे दर्शन घेण्यासाठी आले होते. महादेवाचे नंदी पाहू शकतात तुम्ही, सर्व फॅमिली आलेली आहेत बघा आज दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो हरिग्राम गावचा वाघ चाललेला आहे बघा दर्शन करून. बघा मोनिश पाटील यांचा सर्जा.